क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णवव्या जयंतीनिमित्त अंबरनाथमध्ये माळी समाज सेवा संस्था अंतर्गत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले महोत्सव समितीद्वारे अंबरनाथ पूर्व येथील कार्तिक लॉन्समध्ये भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते माता जिजाबाई, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. तसेच प्रसिद्ध वक्ते गोविंद सुमन केशवराव डाके यांनी उपस्थित प्रेक्षकांना आपल्या वक्तृत्वाने मोहून टाकले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित त्यांच्या प्रेरणादायी व्याख्यानाने प्रेक्षकांना समाजसुधारक आणि शिक्षणतज्ज्ञ फुले यांच्या कार्याची आणि विचारांची गहन ओळख करून दिली. तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सामाजिक सुधारणांसाठी केलेल्या लढ्यावर प्रकाश टाकला आणि स्त्रियांसाठी शिक्षण आणि समानतेच्या गरजेवर जोर दिला. त्यांनी फुले यांच्या शिकवणी आणि समाजातील वंचितांसाठी केलेल्या कार्याबद्दलही प्रेक्षकांना माहिती दिली. या कार्यक्रमात ज्या महिलांनी मुलींना जन्म दिला आहे अशा महिलांचा कन्यारत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विद्यार्थी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. हा उपक्रम महिला सशक्तीकरण आणि शिक्षणाचे महत्त्व यावर प्रकाश टाकण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. पुरस्कार प्राप्तकर्त्यांनी या संधीबद्दल आभार मानले आणि समाजात मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. हा कार्यक्रम अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून यशस्वी केला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा प्रचार आणि समाजात समानता निर्माण करण्याचा उद्देश या कार्यक्रमाद्वारे दिला गेला. या प्रसंगी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले महोत्सव समितीचे सदस्य आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, सुभाष साळुंके, सदामामा पाटील, डॉक्टर गणेश राठोड तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज अ, महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे सत्त्याण्णवी जयंती महोत्सव आम्ही या ठिकाणी संपन्न करत आहोत. अ, आमचं फक्त एकच उद्देश आणि एकच ध्येय आहे या ठिकाणी की अ, ह्या समाजाची, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांनी केवळ एका समाजासाठी कार्य केलं नाही, तर अख्ख्या बहुजन समाजासाठी कार्य केलं आहे. तर हा बहुजन समाजाचं जे आहे अ, की प्रबोधनातनं त्यांचे अ, विचार जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि कुठंतरी बहुजन समाजाची प्रगती या ठिकाणी झाली पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आम्ही वेळोवेळी जयंत्या, पुण्यतिथी असतात त्यावेळेला आम्ही असे प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवतो की जेणेकरून त्या थोर विभूतींचे विचार हे समाजापर्यंत पोहोचतील.
आणि त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी जे आपण बघतोय की दिवसेंदिवस मुलींची संख्या या ठिकाणी कमी होत चाललेली आहे. समाजामध्ये विवाह करायचा ठरला तर मुलांना मुली मिळत नाही, तर अशा वेळेला ज्या स्त्रियांना खास करून मुली जन्माला येतात तर अशा महिलांचा आम्ही या ठिकाणी सत्कार सन्मान करत असतो, जेणेकरून की त्या महिलेला या समाजामध्ये उच्च स्थान मिळावं. आणि त्याचबरोबर विद्यार्थी की त्यांना पुढे M P S C, U P S C किंवा एन डी एच्या एक्झाम्स आहेत, ज्या गव्हर्नमेंट ज्या एक्झाम असतात त्यातनं आमचे विद्यार्थी हे पुढे गेले पाहिजे, बहुजन समाजाची कुठेतरी प्रगती व्हावी म्हणून आम्ही हे वेळोवेळी असे पुरस्कार सोहळे आणि हे व्याख्यान या ठिकाणी आयोजित करत असतो की जेणेकरून आमच्या समाजाला याचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे सत्त्याण्णव जयंती आहे आणि ह्या जयंतीचा उद्देश असा आहे की सामाजिक कल्याण आणि सामाजिक न्याय आणि सामाजिक समानता हा आमचा उद्देश आहे. हे एक मर्यादित अशा कुठल्या समाजासाठी नसून हे व्यापक आहे, ते सर्व समाजासाठी, कारण महात्मा फुले शिक्षणाचे महर्षी, जनक आणि सम्राट होते. तसेच ते सामाजिक, राजकीय या क्षेत्रामध्ये खूप अग्रेसिव्ह होते, कारण ते स्वतः पुण्याचे नगराध्यक्ष होते, मोठे उद्योजक होते. आज टाटा बिर्लांपेक्षा ते मोठे उद्योजक होते. आणि असा हा व्यापक त्यांचा जो विचार आहे तो समाजापर्यंत पोहोचावा हीच आमची तळमळ आहे आणि त्या निमित्ताने आम्ही ही जयंती आम्ही ती मागील पाच वर्षापासून साजरी करतोय. आणि आमची महिलांना पुढे आणण्याचा फार मोठा आमचा मोठा दृष्टिकोन आहे की महिलांनी पुढे यावं आणि त्यात आमच्या प्रतिभाताईंनी याच्यामध्ये खूप ते म्हणजे हिरिरीने आणि कळकळीने या साथ दिलेली आहे आणि आम्ही हाच उद्देश घेऊन पुढे जाणार आहोत.
आज महात्मा ज्योतिबा फुलेंची एकशे सत्त्याण्णवी जयंती, सॉरी, आज महात्मा ज्योतिबा फुलेंची एकशे सत्त्याण्णवी जयंती आहे आणि मला अभिमान आहे की मी माळी समाजाची एक सदस्य आहे आणि आमच्या समाजाच्या वतीने हे आमचे प्रोग्राम चालू असतात. कन्यारत्न पुरस्कार, परत माळी समाजाकडनं विद्यार्थ्यांना दोन गौरव पुरस्कार. समाज एकत्र यावा, समाजाचं एकजूट राहावं, जसं माझ्या सावित्री माईने सगळ्यांना जोडून ठेवलं आहे तसं आम्ही थोडासा प्रयत्न करत आहोत. मला अभिमान आहे, मी लेक आहे ज्योतिबांची, लेक आहे सावित्रीची. जय ज्योती, जय क्रांती.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.